माझं एवढंच म्हणणं होतं की मोदीजींनी कांद्यावर बोलावं आणि मी तीच घोषणा दिली की मोदीजी तुम्ही कांद्यावर बोला, आमच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोला. सर्वसामान्य शेतकरी इथे तुम्हाला ऐकण्यासाठी जो आलाय तो कांदा प्रश्नासाठी आलाय आणि त्यामुळे मी तिथे त्यांना घोषणा दिली की तुम्ही कांद्यावर बोला. पवार साहेबांनी हे सगळं कसं घडलं, का घडलं म्हणजे, आणि त्याचबरोबर पोलीस स्टेशनमध्ये मला काही त्रास झाला का वगैरे ही सगळी विचारपूस केली.
आणखी काय चर्चा झाली, आणखी काय बोलले?
नाही, पवार साहेबांनी हेच की तू असं घोषणा ज्या दिल्यास त्या घोषणा देण्यामागे काही उद्देश होता का? म्हटलं नाही साहेब, मी एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो. नाही म्हणे ते त्यांना असं वाटलं की राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून सगळी जी चर्चा होते कोणी सांगून तू गेला का? म्हटलं नाही साहेब, मी तसं नाही गेलो, मी स्वतः माझ्या मनाने तिथे उपस्थित होतो. मी सभा ऐकत असताना मला जाणवलं की धार्मिक मुद्दे थांबत नाही आहेत. मूळ मुद्दा आमचा दिंडोरी आणि नाशिक लोकसभेला धार्मिक मुद्दा नाही आहे, आम्ही शेतकरी आहोत आणि कांद्याचा प्रश्न तिथे बोलायला पाहिजे. राष्ट्रवादीचा मी मागच्या काळामध्ये कला, साहित्य आणि सांस्कृतिक विभागाचा नाशिक जिल्हाध्यक्ष होतो, पण मध्ये कोरोना काळ आला आणि पक्षफुटीनंतरचे सगळं काम थांबलं. परंतु इथे पक्ष आणि ह्या सगळ्या गोष्टींचा काही संबंध नाही. माझा बाप शेतकरी आहे आणि त्या नात्याने मी माझ्या बापाला बापाचा आवाज, माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांचा आवाज तिथे बुलंद करण्यासाठी तिथे आलो होतो. पोलिसांकडनं हीच विचारणा झाली की तुमचं बॅकग्राऊंड काय आणि तुम्ही हे कशासाठी केलं, की पंतप्रधानांच्या सभेत तुम्ही असं का करू शकता? तर मला असं वाटतं की पंतप्रधान हे आपल्या देशाचे नोकर असतात आणि पंतप्रधानांना प्रश्न विचारण्यासाठी आपल्याला घटनेने अधिकार दिला आहे. मग ती सभा कोणाची हा महत्त्वाचा प्रश्न नाहीच आहे. आता निवडणुका चालू आहेत आणि सरकारला जाब आपण आत्ता नाही विचारायचं तर कधी विचारायचा? हा असा नेता आहे की ह्या नेत्याला आयुष्य हयात जाते काहींची भेटण्यासाठी, त्या माणसाच्या तोंडून आपलं नाव येण्यासाठी. आज मी भरून पावलोय की महाराष्ट्राचा सह्याद्री ज्याने मला बोलवलंय, हाक दिली.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.